सर्व शिक्षक उमेदवारांना माझा नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पुन्हा सध्या जो एक जबरदस्त विषय आपल्या शिक्षण विभागामध्ये चर्चेसाठी आलेला आहे तो म्हणजे सुधारित संच मान्यतेचे निकष. आणि या सुधारित संच मान्यतेच्या निकषाचा कोणत्या गटावर काय परिणाम होणार आहे हे आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. मी हा शब्द मित्र हो मुद्दामून वापरलेला आहे, गट हा शब्द वापरलेला आहे, कारण आपल्या शिक्षण विभागाचा जर आपण विचार केला तर आपल्या शिक्षण पद्धतीमध्ये, सुधारित शिक्षण पद्धतीमध्ये सध्या जे गट आहेत ते गट म्हणजे एक एक ते पाचचा गट आहे, सहा ते आठचा गट आहे आणि नऊ ते बाराचा गट आहे. अशा तीन गटामध्ये त्यांनी सध्या आपल्या हे जे काही शालेय शिक्षण आहे या शालेय शिक्षणाची विभागणी केलेली आहे. आणि या तीन गटापैकी म्हणजे पहिला गट मी सांगितलं तुम्हाला एक ते पाच हा मित्र हो, याच्यामध्ये सर्व विषयासाठी H S C D Ed म्हणून शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता पाहिजे. परंतु सहा ते आठ या गटामध्ये विषयानुसार विज्ञान आणि गणित याच्यासाठी पदवीधर शिक्षक काही नियुक्त केल्या जातात. आणि पुढला जो गट आहे तो आहे नऊ ते बाराचा गट. आणि नऊ ते दहा पर्यंत T G T train graduate teacher आणि अकरावी बारावीला पदवीधर म्हणजे सॉरी पीजी झालेले जे काही आपले शिक्षक उमेदवार आहेत त्यांची नियुक्ती केल्या जाते. तर जे काही सुधारित संच मान्यतेचे निकष आहेत मित्र हो, या निकषाचा सर्वाधिक परिणाम, सर्वाधिक फटका जर कोणत्या गटाला बसणार आहे तर तो गट आहे सहा ते आठ. सहा ते आठ या गटामध्ये विषयानुसार जे शिक्षकांची नियुक्ती होते त्या शिक्षकांना या सुधारित संच मान्यतेच्या निकषाचा जबरदस्त फटका बसणार आहे. म्हणून सध्या हा जो विषय आहे हा विषय शिक्षण विभागामध्ये कळीचा विषय बनलेला आहे. जे आपले शिक्षक बांधव कार्यरत आहेत त्यांना तो या विषयाचा फटका बसणारच आहे. म्हणजे या सुधारित संच मान्यतेचे जे काही निकष आहेत त्यांचा फटका जे कार्यरत शिक्षक आहेत त्यांना बसतोच, कारण त्यांना अतिरिक्त व्हावं लागणार आहे. आणि जे काही त्यांची सध्या जी निवड त्यांच्या सोयीच्या ठिकाणी झालेली आहे ती निवड त्यांना समायोजनाच्या वेळेस त्यांना जो गैरसोयीच्या ठिकाणी सुद्धा जावं लाग लागू शकते.
आणि दुसरं महत्वाचं की जी येणारी शिक्षक भरती आहे, या येणाऱ्या शिक्षक भरतीमध्ये जे सहा ते आठ या गटामध्ये विद्यार्थी संख्या फार कमी झाली आणि विद्यार्थी संख्या कमी झाल्यामुळे इथं अतिरिक्त शिक्षकांचं प्रमाण फार मोठं आहे आणि या अतिरिक्त शिक्षकांचं जे काही समायोजन करायचं आहे ते या सहा ते आठ गटामध्ये जी नवीन शैक्षणिक भरती होणार आहे, जे नवीन शैक्षणिक वर्षामध्ये जी काही भरती होणार आहे, नवीन शिक्षकांची जी भरती होणार आहे, त्या नवीन शिक्षकांच्या भरतीवरच अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन दोन डिसेंबरच्या पूर्वी त्यांना करायचं, हे जिल्हा स्तरावर करायचं आहे. आणि जिल्हा स्तरावर दोन डिसेंबरच्या पूर्वी जर काही शिक्षकांचं समायोजन त्यांच्या विषयानुसार झालं नाही तर त्यांचं समायोजन हे विभागीय स्तरावर त्यांना करावयाचं आहे आणि तसे स्पष्ट आदेश सुद्धा निघालेले आहेत. त्यामुळे ग्रामीण भागामध्ये जो काही सहा ते आठचा गट आहे या गटाला याचा फार मोठा फटका आणि या सहा ते आठच्या गटामध्ये फार मोठी भरती होते विषयानुसार, ती नवीन भरती सुद्धा म्हणजे होण्याची शक्यता फार कमी आहे आणि झाली समजा किंबहुना तर फार कमी पद आता निघणार आहेत, कारण बरेचसे जे पद आहेत ते पद समायोजित केल्या जाणार आहेत. त्यामुळे नवीन जे काही आपले शिक्षक उमेदवार आहेत जे पुढल्या शैक्षणिक वर्षामध्ये या नवीन शिक्षक भरतीकडे म्हणजे त्यांचे डोळे लागले होते त्यांच्यासाठी हा फार मोठा फटका आहे. आणि त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, काही काही शिक्षक संघटनांनी तर एवढं पत्र सांगितलेलं आहे की याच्यामुळे वीस हजार शिक्षकांचे पद कमी होणार आहे. मित्रो, आकडा लक्षात घ्या, वीस हजार शिक्षकांचे पद कमी होणार आहेत. आणि या आकड्यावरून आपल्या लक्षात येते की आपले जे नवीन शिक्षक उमेदवार आहेत त्यांना याचा फार मोठा फटका. म्हणून ज्या काही शिक्षक संघटना आहेत, ज्या काही खाजगी शैक्षणिक संस्था चालक आहेत, हे आता आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये आहेत आणि या आंदोलनाला आपले जे शिक्षक उमेदवार आहेत यांनी सुद्धा पाठिंबा द्यायला पाहिजे, कारण त्यांचेच पद जे नवीन शैक्षणिक भरतीमध्ये जे काही पद होते ते पद मित्र यामुळे फार मोठ्या प्रमाणात कमी झालेले आहेत. ही आजच्या आपल्या या व्हिडिओची प्रस्ताव म्हणजे प्रस्तावना होती. आता पुढे याची काय नेमकी भीती आहे ते आपल्याला या स्क्रीन मी इथं शेअर करतोय, त्या स्क्रीनवरून आपल्याला बघायचं आहे की याचा काय परिणाम नवीन शिक्षक भरतीवर होणार आहे.
बघा, हा स्क्रीन मी इथं शेअर केलेला आहे. शिक्षक भरती पवित्र पोर्टल आणि सुधारित संच मान्यतेच्या निकषाचा जो परिणाम होणार आहे तो परिणाम कुठे होईल, तर ग्रामीण भागातील सहावी ते आठवीच्या वर्गांना याचा फटका बसणार आहे. म्हणजे सहा ते आठचा जो गट आहे त्या गटाला या सुधारित संच मान्यतेच्या निकषाचा फार मोठा फटका बसणार आहे आणि या गटातच सर्वात मोठी भीती निर्माण झालेली आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की या गटातील जे काही शिक्षकांच्या जागा आहेत त्या वीस हजार शिक्षकांच्या जवळपास जागा कमी होणार आहेत, कारण तिथं समायोजित शिक्षकांची नियुक्ती केली जाणार आहे. आणि समायोजित शिक्षकांची जी काही संख्या आहे मित्र, ती फार मोठी संख्या आहे. कारण सध्या मार्च दोन हजार चोवीसच्या जी आर नुसार चोवीस पंचवीसची संच मान्यता झालेली आहे आणि ती संच मान्यता सुधारित संच मान्यतेच्या निकषामुळे झाल्यामुळे अतिरिक्त शिक्षकांची संख्या फार मोठी वाढलेली आहे, हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. आणि त्यांचं समायोजन आता पाच डिसेंबर पूर्वी करायचं आहे. आणि ते समायोजन कुठे होणार आहे, तर नवीन शैक्षणिक भरतीमध्ये ज्या काही जागा नवीन शिक्षक भरती ज्या काही जागा त्याच्यामध्ये रिक्त होतात त्या जागावर त्यांचं समायोजन होणार आहे. हे इथं सगळ्यात महत्वाचं आहे. बघा, सुधारित संच मान्यता आदेशात नवीन शिक्षक मंजूर होण्यासाठी विद्यार्थी संख्येत वाढ केली आहे. बघा, हा एक मोठा ड्रॉबॅक्स आहे. कशाचा, तर या सुधारित संच मान्यतेच्या निकषाचा. त्यांनी काय केलं माहिती आहे काय, की शिक्षक मंजूर करण्यासाठी जी काही विद्यार्थी संख्या लागते त्या विद्यार्थी संख्ये संख्येच्या आकड्यामध्ये वाढ केलेली आहे. म्हणजे एका वर्गामध्ये कमीत कमी किती वर्ग विद्यार्थी असले म्हणजे एक शिक्षक, तर वीसच्या वर त्यांना विद्यार्थी एका वर्गात असतील तर तिथं एक शिक्षकाचं पद निर्माण होते. आणि एका वर्गात जर एकोणीस जरी विद्यार्थी असतील तर तिथं जर फुल टाइम शिक्षक असेल तर त्याला सरप्लस केल्या जाते, त्याला दुसऱ्या ठिकाणी जिथं विद्यार्थी संख्या आहे तिथं समायोजित केल्या जाते. त्यामुळे नवीन शिक्षक भरतीमध्ये सहा ते आठ गटासाठी जो फटका बसणार आहे शिक्षक भरतीचा तो फार मोठा बसणार आहे, हे इथं लक्षात घ्यायला पाहिजे. त्याचं कारण एक त्यांनी सांगितलं की विद्यार्थी संख्येत वाढ केली आहे. म्हणजे मान्यता करण्यासाठी जी काही विद्यार्थी संख्या लागते त्या संख्येमध्ये त्यांनी वाढ केली आहे. त्याचा परिणाम शाळावर होऊन शिक्षक अतिरिक्त ठरणार आहेत. या विद्यार्थी संख्येमध्ये वाढ केल्यामुळे त्याचा जो परिणाम आहे तो त्या शाळेवर होते. शाळेवर होते म्हणजेच काय, तर त्या शाळेवरचे जे शिक्षक आहेत ते अतिरिक्त ठरतात, हे इथं उल्लेखनीय आहे.
या आदेशाचा सर्वाधिक फटका ग्रामीण भागातील सहावी ते आठवीच्या वर्गांना बसणार आहे. आणि हा जो संच मान्यतेचा सुधारित आदेश आहे त्याचा जो फटका आहे तो ग्रामीण भागातील सहा ते आठच्या वर्गांना बसणार आहे. विषय शिक्षकांची पदे मोठ्या संख्येने कमी होऊन अतिरिक्त ठरतील. आणि याची भीती कशी आहे तर जे काही विषय शिक्षकांचे पद आहेत ते मोठ्या संख्येनं कमी होणार आहेत आणि शिक्षक हे मोठ्या संख्येनं त्यामुळे अतिरिक्त होणार आहेत. आणि या अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन हे नवीन शिक्षकांची जी भरती आहे, जे नवीन शिक्षकांचे जे पद रिक्त आहेत त्या ठिकाणी केली जाणार आहे. म्हणून या सहा ते आठच्या गटाचा जो फटका आहे तो आपल्या शिक्षक उमेदवारांना सुद्धा बसणार आहे, हे इथं उल्लेखनीय आहे. तर आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं आहे की जे काही सुधारित संच मान्यतेचे निकष आहेत त्या संच मान्यतेच्या निकषाचा फटका कोणत्या गटाला बसणार आहे. तर मी पुन्हा एकदा सांगतो की सहा ते आठ या गटाला बसणार आहे, म्हणजे सहावी, सातवी आणि आठवी या तीन वर्गांना तो बसणार आहे. आणि खरी भरती जी आहे ना या तीन वर्गामध्ये जास्त केल्या जाते, कारण हे विषयानुसार भरती केल्या जाते मित्र त्यांची, हे इथं आपण लक्षात घ्यायला पाहिजे. ठीक आहे, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, याला शेअर करा आणि आपण जर माझ्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद.